राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज थोडंसं एका कमेंटबद्दल बोलायचं आहे. विनिता अतले, जर प्रनाऊन्स घेण्यामध्ये काही चुकी झाली असेल तर मॅडम माफ करा, पण ह्या मॅडम डेली म्हणजे माझा व्हिडिओ जसा अपलोड होतो आहे ना आणि लगेच बघता आणि जे व्यायाम मी दिले आहे ना ते डेली करता. आता जस्ट मी व्हिडिओ बनवायचा तेव्हाच त्यांची लगेच कमेंट पण आलेली आहे. म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बरं वाटलं का तुम्ही प्रत्येक व्हिडिओ इतका मन लावून बघता पण आणि कमेंट करून पण सांगता आणि त्याचाच तुम्हाला रिझल्ट पण भेटू राहिला. तुमचं घरातली घरात न पैसे खर्च करता किंवा न वेळ वाया घालवता घरातली घरात जर तुमचा व्यायाम हो राहिला, तुमचं वजन कमी हो राहिलं, ते पण माझ्या एका व्हिडिओमुळं, तर त्याबद्दल खरंच खरंच मनापासून तुमचे खूप धन्यवाद मॅडम. आणि असेच प्रेम करत राहा, कमेंट पण करत राहा. बाकी सगळ्यांना पण हीच अपेक्षा आहे की जर तुम्हाला व्हिडिओचा रिझल्ट भेटतो आहे तर कमेंटमध्ये पण नक्की सांगा आणि असेच तुम्ही व्हिडिओचा लाभ पण घेत राहा. त्याच्यासाठी चॅनलला तुम्ही पण नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जो व्हिडिओ मी अपलोड करते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. Thank you madam. जाऊया व्हिडिओकडे. आज उभे उभं एक सोपे सोपे व्यायाम मी घेऊन आलेली आहे, ज्यानं तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. व्यायाम सोपे, अवघड अजिबात नाही आहे, जे तुम्ही आपल्या घरातले घरात न पैसे खर्च करता करून वजन कमी करा. मित्रांनो, जाऊया लगेच पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, फक्त तुम्हाला पायाला वरती घ्यायचं आहे. हे बघा, हात ऑपोजिट जातील, पाय ऑपोजिट उठेल, म्हणजे ताण तुमचा एवढ्या एरियावरती येणार आहे. एवढ्या एरियामध्ये जेव्हा फॅट जास्त होतं, वाढत चालतं, तर हा एरिया पण पूर्ण ओव्हरलोड होऊन बाहेर निघायला लागतो. तर त्याच्यासाठीच आजचा व्यायाम आहे. पोट आणि कंबर तुम्हाला उभ्या उभ्या आरामशीर कमी करायचं आहे. हे बघा, हातांना तुम्हाला समोर घ्यायचं आहे आणि तुम्हाला फक्त ऑपोजिट पायवरती आणायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात तुमचे कंटिन्यू सर्कलमध्ये फिरत राहतील गोल गोल. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. याचाच लगेच दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना तुम्हाला लॉक करायचं आहे आणि लॉक करून फक्त काय करायचं आहे, पायाला पाठीमागे बेंड करायचं आहे. हे बघ, या पद्धतीनं. ज्यावेळेस पहिले गुडघा समोर बेंड केला होता, आता पाठीमागे तुम्हाला बेंड करायचा आहे आणि हाताला लॉक ठेवायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करणारे व्यायाम आहेत, ते पण तुम्हाला घरातले घरात करता येतील असे. परत 10चा सेट घेऊया. हा सेट तुम्हाला 50चा करायचा आहे, 25-25 टाईम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता व्यायाम आहे. तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, ह्या पद्धतीनं उभं राहायचं आहे तुम्हाला आणि पाय सरळ मागं घ्यायचा आहे आणि पुढे घेऊन जायचं आहे, मागं घ्यायचं आहे, पुढं आणायचं आहे. आणि हा व्यायाम दोन्ही बाजूनं करायचा आहे तुम्हाला, राईट साईड पण आणि लेफ्ट साईड पण. 30 टाईम करायचा आहे, 15-15चा सेट घ्या. हे बघा, या पद्धतीनं उभे आहेत तुम्ही, पाय मागे जाईल, पुढे जाईल, परत मागे पुढं, मागे पुढे. पूर्ण तुमच्या लोअर बेलीचा म्हणजे बेंबीच्या हा जो खालचा भाग आहे त्याचा पूर्ण व्यायाम करणारा होईल. 1, 2, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. फक्त पाय सरळ मागे न्यायचा आहे, वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुढचा व्यायाम. पुढच्या व्यायामामध्ये हातांना एकदम वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन जाऊन काय करायचं आहे, फक्त तुम्हाला तुमच्या अंगठ्याला, पायाच्या अंगठ्याला हात लावायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे, हे व्यायाम नक्की करा, ते पण न पैसे खर्च करता. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.